आपण विश्व प्रार्थना म्हणत असतो की ज्या प्रार्थनेमध्ये सगळ्यांचं कल्याण व्हावं, त्या प्रार्थनेचा उच्चार या व्याख्यानमालेमध्ये नित्यनेमाने करत असतो. ती प्रार्थना आपण अनुभवूयात, हात जोडून प्रार्थना करूयात. सर्वे सुखिनः
सन्तु, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.
ब्रह्मविद्या ज्ञानामृत व्याख्यानमालेच्या निमित्ताने आजच्या या ज्ञानामृताचं प्राशन करण्याचा आनंद अनुभवणारे गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपण संत म्हणून विश्वाचं कल्याण व्हावं यासाठी प्रार्थना करत असतो. प्रत्येक धर्मसंप्रदायामध्ये, कुटुंबामध्ये, समाजव्यवस्थेमध्ये फिरणाऱ्या सगळ्या चाकांच्या भोवती एक न फिरणारा आस असतो, जो स्थिर असतो आणि चाकं फिरत असतात. तसं प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक गावात, प्रत्येक समाजात, किंबहुना देशात, जगात अशी एक केंद्र असतात की ज्या ठिकाणी स्थिर साधना अखंडपणे प्रवाहित होत असते. मग ते मंदिरं असतील, मग ते एखादा व्यक्ती भगवंताचं जप करत असेल किंवा एखादा ग्रंथ असेल, एखादी भगवत कृपा प्रसादाने प्राप्त झालेली साधना असेल, या सर्व गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये एक दुवा बनून जातात, एक अधिष्ठान बनून जातात. आपण पाहिलं की या मार्गावर एकमेव गाव आहे की ज्या गावामध्ये पालखी येते.
हे एक आपलं वैभव आहे. हजारो लोक या वाटेने जात असतात, ती एक भगवत साधना असते, तो आनंद आपण अनुभवतो. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमधला सुद्धा आयाम आपल्या सर्वांना माहिती असावा, हाही एक त्या पाठीमागे आम्ही आपल्या सर्वांना निमंत्रित करण्यामागे आनंद घेत असतो की आम्ही आश्रमसंस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकाराने समाजाच्या उत्थापनासाठी, मग ते व्यक्तीपासून ते जगाच्या उन्नयनासाठी वेगवेगळ्या आयामाने आश्रमसंस्था काम करत असते. त्याची वेगवेगळी रूपं आहेत की जी सगळीच आपल्याला माहिती असतीलच असं नाही आणि ती आपल्याला माहिती व्हावीत हाही उद्देश आमचा नाही. कारण जेव्हा एखादा कर्ता मनुष्य किंवा एखादा जबाबदार व्यक्ती कुटुंबात असू नाही तर काय असो, सगळ्या गोष्टी तो कुटुंबाला सांगतोच असं नाही आहे, पण त्याचा एक प्री प्लॅनिंग असतो. मग आर्थिक नियोजनाचा असू द्यात, कौटुंबिक जडणघडणीचा असू द्यात, आम्ही सुद्धा संत म्हणून एक आपल्या सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकाराने आनंद अनुभवत असतो. तो आमच्या स्वतःचा आनंद असतोच, पण त्यासोबत समाजाचाही असतो. जेव्हा आपण इतिहासाची पानं पाहतो तेव्हा या भारतभूमीला एक समृद्ध परंपरा आहे. जशी गावाची परंपरा आपण पाहिलीत तर याच गावामध्ये अनेकही आजही आहेत, मागेही घडलेले आहेत आणि भविष्यात तर घडणारच आहेत. याचा आम्हाला आत्मविश्वास आहे, नव्हे प्रतीती आहे. कशा प्रतीती येतात की ज्या गावामध्ये, ज्या परिसरामध्ये असं सांगितलं जातं की यस्मिन देशे वशे ज्ञानी योगी स्वाध्यात्मचेतस तन्मंडळम पवित्रंच प्रयाती निमिषादो. ज्या देशामध्ये, ज्या प्रदेशात, ज्या गावात, ज्या गाव ठिकाणी आपण घरातही पाहतो, एखादाच व्यक्ती पुण्यवान जन्माला येतो की ते अख्खं गाव, अख्खं घर, अख्खा परिसर ते सुरक्षित, संवर्धित आणि त्याच्या पुण्याईवर जगत असतात. ही आमची भारतभूमी ही अशी संतांची, वीरांची, शूरांची भूमी आहे. इथे सगळ्या प्रकारचे उपचार आम्ही पाहतो, अनुभवलेले आहेत. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमध्ये सांगायचं म्हटलं तर हजारो वर्षापासून महानुभाव पंथाची समृद्ध परिसर म्हणजे परंपरा या आपल्या जिल्ह्यात आहे, आपल्या तालुक्यात आहे, आपल्या गावातही आहे. जिल्ह्यात असणं इथपर्यंत आपल्याला माहिती आहे की फलटण आणि पोगरवाडी, सातारा, फलटण, तरडगाव इकडे आहेत, पण आपल्या गावातही आहेत की जी कालही होती, आजही आहेत. कालची सांगायची म्हटली तर म्हणजे मागची या हजारो वर्षापूर्वी महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमधले साधक, या पंथाचे जे संस्थापक आहे त्यांनी परिधान केलेला पोशाख, त्यांनी परिधान केलेली वस्त्र, महानुभाव आश्रम तरडगावच्या या आश्रमसंस्थेत आहे. आणि मग तुम्हाला माहिती असेल की आषाढी एकादशीला या गावात त्याच दिवशी हजारोंच्या संख्येने ते दर्शन करण्यासाठी भाविक येत असतात. इथल्या जवळपासच्या परिसरातल्या सगळ्यांना माहिती असेल किंवा रस्त्याने येणाऱ्या माहिती असेल. काय आहे असं रहस्य की जे इथं हजारो भारतभरातून लोक येतात, तेही आषाढी एकादशीच्या दिवशी वंदन करण्यासाठी येतात. या संस्थेमध्ये भगवान श्री चक्रधर स्वामींच्या संबंधित वस्त्र आहे आणि ते फक्त त्यावेळेसच वंदन करण्यासाठी उपलब्ध होतं. एक ही वेगळीकता तुमच्याही निदर्शनास असली पाहिजे म्हणून एक साहित्य एका अंगाने तुम्हाला सांगितलं. आज आपल्या या आश्रमसंस्थेत जे हस्तलिखित आहेत की जे जागतिक स्तरावर त्यांचा सांकेतिक भाषेमधला जो ग्रंथ आहे त्या ग्रंथावर रिसर्च करणारे, PhD करणारे भारतामधून 40 लोक आहेत की जे 40 लोक या ग्रंथांच्या आधारे आश्रमात घेणाऱ्या हस्तलिखित ग्रंथाच्या आधारे 40 विद्यार्थी भारतभरातून PhD प्रबंध अध्ययन करतात शेवटच्या टप्प्यात आहे. हे सर्व तुम्हाला माहिती असलं पाहिजे, यासाठी मला सांगायचं आहे. विद्यमान या उदाहरणादाखल तुम्हाला साधना सांगितल्या की इथे जशा आमचं म्हणणं आहे की आपण नवीन पिढीला ते मागचं लय ऐकायची सवय नाही राहिली, ते म्हणतात वर्तमानात बोला, वर्तमानात काहीतरी सांगा. आजही आत्ताही या नवरात्र उत्सवामध्ये या आश्रमसंस्थेतून जवळजवळ 35 ठिकाणी प्रत्यक्षदर्शी आणि ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमाने असू द्यात, गुगल मीटच्या माध्यमाने असू द्यात, आंतरराष्ट्रीय स्तरावर व्याख्यानमालाच नव्हे तर प्रवचन, प्रबोधन, प्रशिक्षण आणि संमेलन आजही चालू आहे. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर जम्मूपासून, गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या ही आश्रमसंस्था खूप काही फक्त पेपरबाजी करते किंवा बाहेर सांगते असं नाही. आजही तुम्ही बघितलं, तुम्हाला जर विचारलं, इथं आश्रमातल्या सगळ्यांना विचारा, जम्मूमध्ये चालू आहे, दिल्लीमध्ये चालू आहे, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, नागपूरमध्ये, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चालू आहे, कर्नाटकात चालू आहे. या आश्रमसंस्थेतून तयार झालेले विद्यार्थी त्या त्या परिसरामध्ये एक समाज उत्थापनाचं निर्व्यसन आणि मूल्याधिष्ठित समाज होण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्याची सुरुवात ही अशी व्याख्यानमाला असते. त्याचा प्रारंभ आम्ही या पद्धतीने करत असतो. आता माझ्या माहितीप्रमाणे 30-35 वर्ष झाले, काकांना माहिती आहे, 92-93ला आपण इथं आलो. त्या 93च्या कालखंडापासून आतापर्यंतच्या कालखंडामध्ये इथून हजारो विद्यार्थी तयार झाले, वेगवेगळ्या आयामाने झाले. कोणी लेखक झाला असेल, कोणी संशोधक झाला असेल, कोणी प्रवचनकार झाला असेल, कोणी संत म्हणून बद्रिकाश्रमासारख्या ठिकाणी घोर तपश्चर्येतून आपला स्वतःचा उद्धार करीत समाजाच्या उद्धारासाठी ते चिंतन करत असतात. की कुठलाही आहार विहार न घेता केवळ पाणी घेऊनही ती साधना या संस्थेचं ते कृतज्ञता व्यक्त करतात, या गावाचं ते ऋण व्यक्त करतात, या समाजाचं ते देणे देतात. आणि तिथे आमचा एक दीपक नावाचा एक विद्यार्थी आहे की तो अखंड या थंडी, ऊन, वारा, पाऊस तो तुमच्या इथे खेळलेला आहे. इथले जे दोन्ही विद्यार्थी दीपक नावाचे आहेत ते इथं खेळलेले, या मातीत वावरलेले, या शाळेत शिकलेले आहेत. आज ते एका विशिष्ट साधनेमध्ये अनुभवाने आत्मसाक्षात्कारांच्या साधनेतून एक आत्मचिंतनही करतात आणि समाजासाठी उत्थापनही करतात. सांगायचा मला मुद्दा एवढाच आहे की या सगळ्या गोष्टी आश्रमसंस्थेच्या अंतर्गत होतात म्हणून आपल्याला ही माहिती असावी. यासोबत भविष्य या आश्रमसंस्थेच्या संकल्पनेमध्ये तुमचा सहभाग आणि तुमचं सहकार्य अपेक्षित असतं. काम काय असतं की एखादं काम असेल, एखाद्या व्यक्तीला सहजपणे एखादा ओसी लागतो, त्याला ते गावातच यावं लागतं. आता आपल्या गावकी भावकीत कुठलंही सरकारी दप्तरी याचं काम लागतंच की नाही. आता तो एखादा व्यक्ती कुठे अमेरिकेत जायला असेल, परंतु मेल्यानंतर दाखला कुठे घ्या, तो गावातच आहे. आणि तीच नाळ आम्ही संस्थेने जपलेली आहे की तुम्ही कुठेही खेळा, कुठेही वावरा, कुठेही खेळा, पण किती उंच उडा आकाशी, पाय मात्र जमिनीशी. ज्या आईवडिलांनी, ज्या तुम्हाला गुरुजनांनी, ज्या भगवत कृपेने तुम्ही मोठे होतात त्याच्याविषयी कृतज्ञता करायची ही जाणीव, ही शिकवण आश्रमसंस्था प्रत्येक व्यक्तीला देते, प्रत्येक गावाला देते, प्रत्येक समाजात देते. सातारा जिल्ह्यात काम करते, सातारा जिल्ह्याव्यतिरिक्त महाराष्ट्रात काम करते, भारतभर काम करते. काम करण्याची पद्धती वेगळी आहे. काम करण्याची पद्धती प्रसिद्धी परान्मुख होऊन काम करण्याचा परंपरेचा वसानी वारसा आम्ही लोकांमध्ये देत असतो. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की तो निरपेक्ष जेव्हा काम करेल तेव्हा त्याचा उपयोग समाजाला होत असतो. तुम्हाला माहिती असेल की इथे आम्ही 92ला आलो. माझे ज्यांनी मला लहानचं मोठं केलं त्यांना या जागेवर, या जागेत आता जिथे मंदिर आहे त्या जागेमध्ये ते साधना करत असताना त्यांना भगवत दर्शन झालं आणि म्हणून त्या भगवत दर्शनाच्या दत्तात्रय गुरूंच्या दर्शनानंतर त्यांनी फक्त माझ्याशी एवढीच इच्छा व्यक्त केली की मला इथे साक्षात्कार झालेला आहे, तर या जागेवर आपण मंदिर करूयात. मी म्हटलं हे काही शक्य थोडीच आहे. तुम्हाला माहीत असेल मी संत माणूस आहे, आलो होतो फकीर म्हणूनच, जाणारही फकीर म्हणूनच आहे. तसं कोणी तर घेऊन आलेलं आणि कोणी घेऊन जाणार नाही. हे सत्य जरी असेल तरी जीवनाच्या वाटचालीमध्ये जेव्हा माणूस दुसऱ्यासाठी जगतो, मग तो कुटुंबासाठी जगत असेल, गावासाठी जगत असेल, देशासाठी जगत असेल, तेव्हा त्या माणसाचा एक आयाम, त्या माणसाचा गुण आपण घेत असतो. आपण छत्रपती महाराजांचा गुण गातो, आपण छत्रपती महाराजांचा आदर्श मानतो. या सगळ्या गोष्टीं पाठीमागे ही पिढी तयार झाली पाहिजे, हा त्यातला मुख्य हेतू असतो. गावोतयांची चरित्रे कशासाठी आपण गातो की आमच्या पूर्वजांनी केलेल्या कार्याचा वसानी वारसा आम्हाला पुढे नेता आला पाहिजे. या दृष्टीने आपल्या सर्वांची चिंताची आम्हालाही चिंता आहे. मोबाईलने ही गोष्ट केलेलीच आहे, त्याचं चित्र भेसूर स्वरूपात आहे. तुम्हाला हेही माहिती आहे की आजचं जागतिक, आता हा पाऊस अवेळीच पडतोय की नाही, आहे काय उपयोगाचा आपल्याला? आज महाराष्ट्रातली आजची स्थिती बघा. आश्रमसंस्था ही सगळी गोष्टी शिकवते, एवढंच शिकवते असं नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर नासाने परवा केलेला एक प्रयोग की ज्या गावावर पूर्णपणे ढगफुटी झाली आणि त्या ढगफुटीने ते गाव पूर्णपणे त्यांनी आपल्या कंट्रोलमध्ये घेतलं की गाव संपवायचं. तुम्हाला माहिती असेल की या गोष्टी एका विशिष्ट स्तरावर, जागतिक स्तरावर चालू आहेत. त्याची दखल आश्रमसंस्था घेते. स्वतः घेते असं नाही, आम्ही ते सर्व विद्यार्थ्यांपर्यंत सांगतो की असं स्थिती आहे, अशी एक वेळ आहे, अशी एक अवस्था येणार आहे की सोनं ओंजळभर सोनं देऊन ओंजळभर पाणी मिळणार नाही, असं आमच्या ग्रंथातून सांगितलेलं आहे. हे चित्र जर बदलवायचं असेल तर त्याची सुरुवात आतापासून आपण केली पाहिजे. हे जे भविष्य पुढचं आहे त्याची लक्षणं आपण पाहतो आहोत. माणसातला संवाद झाला कमी, माणसाचा म्हणजे बुद्ध्यांक झाला कमी, ही सगळी लक्षणं गुगलवर ही पिढी गेल्यामुळे होणारे दुष्परिणाम, त्याच्यासाठी प्रतिबंधित विलाजही आश्रमसंस्था देते. ती आश्रमसंस्था कधी प्रेमाने देते, कधी अनुशासनाने देते, कधी आम्ही कंपल्सरी या प्रक्रियेमध्ये त्यांना सहभागी करताना सांगतो की तुम्ही मोबाईल आणायचा नाही, मोबाईल वापरायचा नाही. म्हणजे ही उपवास करतो की नाही आपण? आता बाकीचे उपवास करणार आहेत, आज एकादशी म्हणून उपवास करणारे स्वाभाविक आहेत, तो संस्कार आहे. पण मोबाईलचा उपवास करूया ही नवी संकल्पना राबवणारी आश्रमसंस्था ही भारतात एकमेव संस्था आहे. आणि अशा पद्धतीने करवते, प्रत्यक्षात करते, करवते आणि त्या क्रियेतून आपल्यालाही एक चांगला सुदृढ समाज घडवायचा. आम्हाला तुमची साथ हवी आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही आमच्यासोबत आहात. इथे या प्रत्येक वर्षीच्या व्याख्यानमालेसोबत अनेक उपक्रम इथं होतात.
एक आम्ही तुम्हाला एक उदाहरण म्हणून या कार्यात सहभागी करून घेतलं. वार्षिक उत्सव तुम्हाला माहितीच आहेत, 1-2 मेला असतो तोही माहिती आहे, नारळी पौर्णिमेचा तो असतो तोही माहिती आहे. एक वर्षातून येणारे सार्वजनिक उत्सव वेगळे, परंतु इथे या व्याख्यानमालेमध्ये आम्ही एखाद्या विषयाला न्याय मिळण्यासाठी त्या विद्यार्थ्याला एक विषय देतो आणि त्या विषयावर त्यांनी चौफेर चिंतन, नसतंच महानुभाव पंथाचं नव्हे, नसुद्धाच एका संप्रदायाचं किंवा एका विचारधारेचं नव्हे, विज्ञान आणि ज्ञान या दोन्हीचं तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाजाच्यासाठी काय देणे आहात, त्यासाठी तुमच्याकडे काय आहे ऊर्जा, त्याचं तुम्ही चौफेर अध्ययन करा. तुम्हाला माहिती असेल की आश्रमसंस्थेमध्ये 10,000पेक्षा जास्त असलेलं ग्रंथालय उपस्थित आहे. आता लोक वाचतच नाहीत, वाचण्याची संस्कृती पाहिली आपली की सगळीकडे ती, कारण गुगलवर आली, परंतु ती बीजारोपण होत नाही. तुम्हाला गुरुमुखाशिवाय किंवा मास्तरांनी शिकवल्याशिवाय तुमच्या जीवनात परिवर्तन होणार नाही, हे जिवंत मूल्य सांगणारी ही संस्था आहे. कारण गुरुच्या मुखातील, वडीलधाऱ्याच्या मुखातून, आजोबाकडून ऐकलेली गोष्ट तुम्हाला आजही आठवते, पण काल वाचलेली गोष्ट किंवा काल कोणी सांगितलेली गोष्ट ती आपल्याला लक्षातही राहत नाही. आणि आजकाल तर ध्यान राहण्याची प्रक्रिया कमीच झालेली आहे. मुद्दा आहे एवढाच आपल्याला सांगायचा आहे की या जीवनाच्या वाटचालीमध्ये आपण एका चांगल्या वळणावर आहोत. मागची पिढी आणि पुढची पिढी या दोन्हीच्या मध्ये असणाऱ्या दुव्यामध्ये आपण आहोत आणि म्हणून आपल्या सर्वांचं ते कर्तव्य आहे. मग ते कुटुंबातला घटक म्हणून असू द्यात, गावातला एक जबाबदार व्यक्ती म्हणून असू द्यात किंवा एक सुजाण नागरिक म्हणून असू द्यात, या सगळ्यांमध्ये या व्याख्यानमालेच्या माध्यमाने आम्ही सांगतो की ही दाखवा बघा, 10 चंचल गोष्टी आम्ही आज व्याख्यान मनाच्या चंचल 10 गोष्टी कोणत्या आहेत की ज्यामध्ये आपण आपल्याला स्वतःला संयमित करू शकतो. कारण जोपर्यंत आपण स्वतःला संयमित करणार नाही तोपर्यंत ते सांगतात ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान, मग तर त्याचा उपयोग होणारच नाही, ते समोरच्याला प्रभावी ठरणारच नाही. आणि म्हणून चंचल मनाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर परिज्ञान करणारा स्वतंत्र एक पाऊण तासाचा 45 मिनिटात बरोबर व्यक्ती तो मुद्देसूद बोलणार, तेवढाच विषय बोलणार, तो विषय सोडून दुसरीकडे बोलणार नाही. असे वक्ते तयार करणे, असे साहित्यिक तयार करणे या आश्रमसंस्थेच्या या व्याख्यानमालेतून आपण अनुभवतो. त्यासोबत आपण पाहिले की नाम येते विघ्नारी, आता हे सगळे संकट आलेले आहेत, या सगळ्या संकटावर मात करायला आम्ही सांगतो की आपल्या आईवडिलांची दुवा, आईवडिलांचा आशीर्वाद, गुरुजनांचा आशीर्वाद आणि भगवत कृपेसाठी भगवंताचं नाम हे माणसाच्या जीवनाला सगळ्यातून वाचवण्यासाठी आहे. तुम्ही म्हणाल की हे बुवा काही अंधश्रद्धा सांगतो की काय, किंवा तो चुकीचं सांगतो की काय, असं नाही आहे. आम्ही अंधश्रद्धेला किंवा चुकीच्या कर्मकांडाला अडकवून समाजाचं म्हणजे पोषण आपलं शोषण नाही करू इच्छित. आम्ही समाजाचं पोषण करणारे आहोत. आम्ही एक बुद्धी प्रामाण्यवादी विचारवंत म्हणून समाजाचं उत्थापन करत असतो. आणि बऱ्याच वेळा असं घडतं, कारण साधू म्हटलं की त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक वेगळा असतो, त्याचा एक फक्त जणू काही आजकाल तर व्यावसायिक आहे हेच रूप तयार झालेलं आहे. त्याहीपेक्षा निरपेक्ष कुठलंही अपेक्षा न करता जेव्हा एखादा संत किंवा एखादा कोणी असेल, गावातला एखादा सामान्य कार्यकर्ता असेल, आम्ही पाहिलं की यांच्या त्या वृक्षारोपणाच्या प्रक्रियेने सगळ्या गावात आनंद व्यक्त केला. आजही ती झाडं पाहिली की आम्हाला येता जाता आनंद वाटतो. ते चांगलं आहे, ते चांगलंच आहे. त्या त्या गोष्टीला प्रत्येक गोष्टीने आम्ही दखल घेतली, येणाऱ्या जाणाऱ्यांनी घेतली. परवा एक आमच्याकडे दिल्लीतला एक सद्भक्त आला, त्यांनी गावात प्रवेश केला. आता बघा, माणसं बोलत नसतात पण बघत असतात. आणि त्यांनी जेव्हा पाहिलं, म्हणाले गावात उतरलो, मला काही माहिती नव्हतं आश्रम, तोही असा ह्याच्यात आला. आजकाल गुगलवर दिसतं, पण प्रत्यक्षात त्याला पायी उतरला तो, आपला त्या ह्याने ट्रेननी उतरला, गाडी करून येत होता, म्हणजे प्रायव्हेट गाडी केली भाड्याची, तर आता गुगलवर सगळं मिळतं. आणि त्यांनी जेव्हा विचारलं तिथं ते म्हणाले म्हणजे आश्रम मिळणार, तर म्हणाले इतक्या आदराने त्या व्यक्तीने आम्हाला सांगितलं की म्हणाले ऐसे जाओ आपको आश्रम मिलेगा. एकच गोष्ट असते, पण त्या व्यक्तीच्या मनात ती गोष्ट कायम घर करून राहिली. राहिली का नाही? ही गोष्ट तिथे जेव्हा पोचते ना तेव्हा आम्हाला आनंद वाटतो की या गावाच्या एका छोट्याशा व्यक्तीने एखादं केलेलं महान कार्य एखाद्या कुटुंबात, एखाद्या परिसरामध्ये ते जेव्हा रुजतं. तुम्हाला माहिती असेल नसेल, मी सांगितलं की नाही मला आठवत नाही, पण मी या गावात येण्याला एकच घटना कारणीभूत आहे. 92च्या अगोदर एक महापूर आलेला होता. तुम्हाला मला इथल्या गावातल्या नाही माहिती नाही, तिथे मी सांगितलेली नाही. एक महापूर आला होता, इथं ओढ्याला पाणी होतं. मी फलटण पुण्याहून बसलो आणि फलटणला चाललो होतो. आणि मग इथं ओढा होता, ओढ्याला पाणी होतं, गाड्या काही जात नव्हत्या. मग त्यांनी सांगितलं की आता इथं जाणार जे नाही. मग मी उतरलो. मी आता संन्यासीच होतो, एकटा होतो, माझ्यासोबत कोणी नव्हतं, ग्रस्त होते. आणि मग उतरलो तर म्हणाले गाडी आज काही जाणार नाही रात्रभर, पूर उतरल्याशिवाय जाणं शक्यच नाही. रात्रीचे 10 वाजलेले. आजही मला आठवतं की मी गावात उतरलो आणि ते महानुभाव पंथी पाहिले की एक ग्रस्त आला, मला का त्याचं नाव माहिती नाही, मला तो यांच्या बाबू शहा नाही का आपले जैन, आता ते महानुभाव म्हटले की ते म्हटले की हो यांना शाकाहारी पाहिजे आणि हे पाहिजेत. मग त्या बाबू आपले हेच ना मला सचिन बाबूलाल शाह त्यांच्या घरी मला त्यांनी नेलं, रात्री 10 वाजता नेलं.
बाबूलाल शाह.
त्या सगळ्यांनी माझी सेवा केली.
म्हटले बाबा तुमचं पथ्य वगैरे आम्हाला माहिती, महानुभावपंथीय त्यांचा संबंध होता विठ्ठलवाडीतल्या सगळ्यांचा. आणि मग झालं त्यांनी ते, मी म्हटलं नाही काय हरकत नाही, म्हणे नाही काहीतरी दूध तरी घ्या. म्हणजे ही जी संस्कृती आहे, हे जी मूल्यांकन आहे, त्या वेळेत मी केलेली एक रात्र विश्रांती आणि त्यांचं घेतलेलं सकाळचं दूध हे या कामाला कारणीभूत आहे. असं होतं. एखादा या गोष्टींमधला हा जो दुवा असतो ना, तो अदृष्टाच्या लेखीत असतो, कुठेतरी याच्यात असतो. तर मग पुढचं तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आलो शिवाजी पवारांच्या आणि मांढरे परिवारांच्या अन्वयातून इथे, आणि इथे जेव्हा आलो तर आम्ही गावातल्या इथल्या सगळ्यांना विचारलंच की आश्रमसंस्था उभी करायची. मला वाटतं काका आपल्याला आठवत असेल, आपण ती म्हणजे वायकराची पेट्रोल पंपाची जागाही पाहिली, इकडे बोरावक्याचं ते हे होतं तेही पाहिलं होतं. आणि मला वाटतं विठ्ठलवाडीच्या आता जिथे ते शाळा आहे एखाद्या यांची नाही का ती शाळा, मला वाटतं माऊली इंग्लिश मिडियम, त्या तिन्ही जागासुद्धा पाहिल्या.
गुरुकुले वारकरी संप्रदायाचे.
तिन्ही जागा मला आवडलेल्या होत्या. पण मला जेव्हा आपतृत्व व्हावे या सगळ्यांनी, राजारामांना होते, हे होते, हे सगळ्या मंडळींनी सांगितले की बाबा तुमची महिला मंडळी असतात, मुलं असतात, शाळेला जाणं, दवाखाना, ही जागा चांगली आहे. आणि अशोक विठ्ठलला मी पाहिलेलं नव्हतं, त्यालाही पाहिलेलं नव्हतं, त्याला इथून फोन केला आणि त्यांनी जागा दान दिली. सांगायचा इतिहास असा असतो की एखादा संत कुठून कसा येतो आणि कसा तो या मातीचा उद्धार करतो, अशी आम्ही भारतभरामधली अनेक ठिकाणं पाहिलेली आहेत, अनेक ठिकाणं अनुभवलेली आहेत. तुमच्या या विठ्ठलवाडीमध्ये 350 वर्षापूर्वी पंजाबी संत होऊन गेलेले आहेत. तुम्हाला माहिती असले नसेल माहिती नाही, 350 वर्षापूर्वी अंजनगावकर म्हणून पंजाबी एक 8 फूट उंचीचा माणूस होता, त्यांनी तिथे तपश्चर्या केलेली आहे. तुम्हाला माहिती असल्यासाठी सांगतो, रावडी म्हणून गाव आहे आपलं. या रावडीमध्ये 450 वर्षापूर्वी एक संत होऊन गेलेले आहेत, महानुभावपंथीय. त्यांनी आपली साधना संपन्न केली. आमच्याकडे ग्रंथात नोंद आहे, असं काही नुसतं ती दंतकथा नाही, परंपरा नाही, त्याचा हस्तलिखित ग्रंथामध्ये नोंद आहे. मुधोव्यास नावाचे एक संत हे होऊन गेलेले आहेत. 400-450 वर्षापूर्वीची परंपरा आहे. त्या रावडी गावातच त्यांचा देहावसान झालं. वाल्लं गाव तुम्हाला माहीत असेल, तिथे 800 वर्षापूर्वी आमची एका मातेनं शेवटची साधना तिथे तपश्चर्या केलेली. इकडे दंते गोपाळबासांचं चंदनवंदन म्हणजे तिथे जामगाव आहे, जामगावाच्या परिसरामध्ये एक तपोभूमी आहे, आजही ती भूमी आहे. तिथे जवळजवळ 750 वर्षापूर्वी तिथे एका संतांनी आपली तपसाधना केली. ही सगळी संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, गुणवंतांची भूमी आहे. आणि ते आपलं जपणं, वाढवणं आणि त्यातून आपला उद्धार करणं एवढंच काम आपण करूयात. आपल्या या सर्वांच्या वाटचालीसाठी आम्ही अभिष्टचिंतन करतो आणि झालेली सेवा हे जे आजच्या व्याख्यानमालेमध्ये तुम्ही सांगितलंच की त्यांचं अभिनंदन केलंच, या व्याख्यानमालेत सहभागी झालेल्या सर्वांचं अभिष्टचिंतन करतो आणि आपल्या सर्वांसाठी आशीर्वाद देतो. धन्यवाद.